नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, हा आपल्या क्लासचा आजचा 26वा दिवस आहे. आत्तापर्यंत आपण क्लासचे 25 आपले क्लास कंप्लीट केलेले आहेत. आणि जसंच की मागच्या क्लासमध्ये आपण इथं नथ केली होती, बघू शकतो हे आपण नथ मागच्या वेळेस बनवली होती मागच्या क्लासमध्ये. तर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला आवडली का हे सांगा. तर तसंच आज आपण आजच्या क्लासमध्ये आपण चंद्रकोर बघायला शिकणार आहोत. त्यासाठी मी हे ड्रॉइंग काढून घेतलेलं आहे त्याचं. आता तुम्हाला चंद्रकोर, तर आज इथं आपण हा जो जाड थ्रेड आहे हा थ्रेड यूज करून मग आपण त्याच्यावरून आपण थ्रेडचा वर्क करून आज आपण ही चंद्रकोर बघणार आहोत. आपण दोन प्रकारचे चंद्रकोर बघणार आहोत. आपण एक बीड्समध्ये बघणार आहोत आणि एक सिल्क थ्रेडमध्ये बघणार आहोत. तर आजची जी चंद्रकोर आहे आपण ही थ्रेडमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला तुम्ही बघू शकता हा धागा मी इथं घेतलेला आहे. तर हा धागा एक तर तुम्ही ग्लूने आपल्याकडे जे फॅब्रिक ग्लू असतो त्यांना चिटकून घेऊ शकता, किंवा तुम्ही ह्या असं जसं की मी इथं करते, आपला जो नॉर्मल आपला वर्कचा धागा असतो कॉटनचा, त्यांना तुम्ही ह्याला असं लॉक करून घेऊ शकता. ठीक आहे. तर इथं मी बघा अशा प्रकारे मी इथं याला लावून घेणार आहे. तुम्ही इथं ग्लू वापरला तरी चालेल, दोन्ही पद्धतीने आपण इथं करू शकतो. काय करायचं, एक स्टिच घ्यायचा, परत त्याच्यासमोर एक स्टिच घ्यायचा, त्यानंतर ना आडवा स्टिच घेऊन हा जो धागा आहे तो ओढून घ्यायचा. जसं की आपण स्टोन चेन पण अशा प्रकारे बघितली होती आधीच्या व्हिडिओमध्ये की स्टोन चेन आपण कशी दोन प्रकारे करू शकतो. एक तर आपण ग्लूने चिटकवून जॉईन करू शकतो, किंवा असे धाग्याने आपण त्याला डायरेक्ट आपण इथं हे करू शकतो. म्हणजे आपल्याला इथं परत ग्लूनं चिटकवल्यानंतर न सुकेपर्यंत ते वाट बघायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट तुमच्या वर्कला सुरुवात करू शकता. तुम्हाला जर हे सुरुवातीला अवघड जात असेल तर तुम्ही फॅब्रिक ग्लूनंसुद्धा चिटकवू शकता. हे बघा, एक समोर घ्यायचा, परत आडवा थ्रेडचा एक टाकायचा स्टिच, परत त्याच्यासमोर घ्यायचा, तिथून परत आडवा, म्हणजे मग ते व्यवस्थित येतो. तुम्हाला जास्त टोकापर्यंत नको असेल तर तुम्ही राहिलेला पण तिथे कट करू शकता. आणि मग तुम्ही इथं हा धागा जो आहे तो आपला थ्रेड जो आहे हा लॉक करून घेऊ शकता.
एंड not त्याला टाकून घ्यायचा. ठीक आहे, हे बघा खालून पहिला धागा काढला आणि हा लॉक खालून ओढून घेतला. तर अशा प्रकारे आपण हा लॉक वगैरे करून घेतलेला आहे. तर आता हा असा राऊंड तयार झालेला आहे. तर इथून आपण वर्कला तर सुरुवात करणार आहोत. इथं आपण सिल्क थ्रेडचा यूज करणार आहोत. तर सिल्क थ्रेडमध्ये मी इथं रेड कलरचा थ्रेड यूज करणार आहे. इथं मी ही दोन याची निडल घेतलेली आहे आणि माझ्याकडे जे सिल्क थ्रेड आहेत ते रेड कलरचे दोन सिल्क थ्रेड वापरणार आहे. बघू शकता ह्या सिल्क थ्रेडचे आहेत. आपल्याला ज्यावेळेस आरीचं सिल्क थ्रेडमध्ये वर्क करायचं असतं त्यावेळेस दोन हे घ्यावे लागतात, गुंड्या घ्याव्या लागतात आणि त्यानंतर ना इथं आपण असे हे दोन धागे एकत्र करणार आणि त्याला इथं अशी गाठ मारून घेणार. गाठ थोडीशी जास्त मारायची जाड, कारण जेव्हा आपण वर्क करून धागा वरती घेतो त्यावेळेस ती गाठ जर छोटी असेल तर त्या धाग्याच्या होलातून ती गाठ बाहेर येऊ शकते. ही खबरदारी आपण वर्क करताना घ्यायची आहे. आता मी हे दोन गुंडे खाली ठेवून घेतलेले आहेत. हे निडल बघू शकता तुम्ही. त्यानंतर ना हा पॉईंट इथं घेतला. बघा हे दोन धागे आले आहेत तिथं. धागे दोन आहेत का हे आधी बघायचे, चेक करायचं. त्यानंतर ना तिरका घ्यायचा, खालच्या बाजूने घ्यायचा. परत सिल्क थ्रेडचा धागा अडकण्याची खूप शक्यता असते. इथं वरच्या साईडला दोन स्टिच टाकायचे आणि इथं नंतर ना एक स्टिच टाकल्यानंतर परत खालच्या बाजूने एक स्टिच घ्यायचा. इथं दोन स्टिच टाकायची गरज नाही आहे. तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा आपली चंद्रकोर करू शकता. तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा छान असे त्याला रेड आणि येल्लोमध्ये पण तुम्ही करू शकता. खालचा जर का आपला धागा त्याच्यामध्ये अडकला कापडाचा तर थ्रेड जास्त ओढू नका, कारण तो थ्रेडमध्ये जर तुटला तर मग ते परत सगळं थ्रेड तुम्ही काढून तुम्हाला सुरुवातीपासून ते करायला लागेल, कारण मध्येच ते राहिलं तर मग प्रॉब्लेम येईल, वर्क सगळं निघेल ते. त्यामुळे काळजीपूर्वक सिल्कचं थ्रेड सुरुवातीला करताना थोडी हळूहळूच करायचं, जास्त गडबड नाही करायची. ही दोन निडलची दोन तारची निडल घेतलेली आहे मी इथं.
थोडंसं जवळजवळच घ्यायचं म्हणजे गॅप पडणार नाही त्याच्यामध्ये. खालच्या बाजूला स्टिच घ्यायचा, तिथून डबल, तिथं डबल स्टिच, जसं आपण इथं लॉंग स्टिच आणि शॉर्ट स्टिच देतो वरच्या बाजूला धागा घेताना. हे बघा, इथं आपण हा लॉंग स्टिच दिला आणि त्यानंतर ना खाली ओढायच्या आधी इथं शॉर्ट स्टिच देतो. तसं इथं द्यायचा नाही, इथं एक लॉंग स्टिच दिल्यानंतर खालच्या बाजूने परत एक स्टिच द्यायचा, तरच फिनिशिंग छान येतं. बघा, आता हे अशाच प्रकारे मी हे पूर्ण चंद्रकोर कंप्लीट करून घेते. तुम्हाला याच्या रिलेटेड सिल्क थ्रेडच्या रिलेटेड जर काही क्वेश्चन्स असतील, अजून जमत नाही आहे, धागा व्यवस्थित त्या निडलमध्ये बसत नाही आहे, किंवा ज्यावेळेस निडल फिरवता तेव्हा धागा निघतो, असे काही क्वेश्चन्स असतील तर मला नक्की विचारा. मी परत एकदा तुम्हाला एकदम व्यवस्थित एक सेपरेट कसा हात फिरवायचा, कसा धागा फिरवायचा त्याचा एक व्हिडिओ बनवून दाखवेन तुम्हाला. हे तुमचं फिनिशिंग आहे ते एकदम असं व्यवस्थित आलं पाहिजे. ठीक आहे. हे बघा, आपण चेक करायच्या आधी आपले एखादा तुम्हाला असं वाटतोय की बाबा ह्याच्यातून एक धागा तुटलेला आहे, सुटलेला आहे, तर तुम्ही इथं चेक करू शकता आधी. तुम्हाला सगळ्यात अवघड जर कुठलं जाणार असेल तर जे थ्रेड वर्किंग असतं सिल्कचं तेच जाणार आहे, कारण हा जो धागा असतो तो थोडा घसरतो, सुळसुळीत असतो. हा धागा आपण गोंडे करायला बघा साड्यांचे वापरतो, त्यासाठीचा हा धागा आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, सुरुवातीला चेन स्टिच बनवायची प्रॅक्टिस करा, सुई हातामध्ये बसेल म्हणजे, आणि मग तुम्ही व्यवस्थित तुम्हाला येऊन जाईल. बघा कसं आहे फिनिशिंग पूर्ण असं तुम्हाला असं कुठं गॅप पडतो का त्याच्यात, बघा दिसताना दिसते तुम्हाला, तर झूम करून दाखवले इथ्यामध्ये तुम्हाला कुठं गॅप दिसतोय. तर अशाच प्रकारे आपण ही पूर्ण जी चंद्रकोर आहे ही या थ्रेडने आपण भरून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण हे सिल्क थ्रेडचं करत आहोत. अशा प्रकारे इथं आपण चंद्रकोर सिल्क थ्रेडची कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे, आता इथं आपण हा सिल्क थ्रेडला एंड not का मारून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे ह्या जे दोन सिल्क थ्रेड आहेत तसेच इथून खालून काढून घ्यायचे आणि हा सिल्क थ्रेड राऊंड फिरवून घ्यायचा आणि जो मधला आहे तो त्याच्यामध्ये अडकवून फक्त जसं आपण बाकीच्या ह्याला एंड not देतो तसंच तो खाली खेचून घ्यायचा. तर अशा प्रकारे चंद्रकोरेचा हा वरचा भाग जो आहे हा आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता मी इथं हा रेड थ्रेड वापरला होता, सिल्क थ्रेड. आता इथं हा येल्लोचा आपण सिल्क थ्रेड यूज करणार आहोत. तर ठीक आहे, बघूयात आपण आपलं कसं दिसतंय ते. इथं बघू शकता आता जसं की मी इथं वरती हा जो आधीचा जाड थ्रेड आहे तो आपण वापरून हे केलं होतं त्याला फुगीरपणा आणण्यासाठी, तसंच आता इथं हे खालच्या इथं पण मी हा थ्रेड आधी स्टिच करून घेते. ठीक आहे, तुम्ही पण तुम्हाला जर जमलं तर स्टिच करून घ्या, नाहीतर तुमच्याकडं जो फॅब्रिक ग्लू आहे त्यांना तो चिटकवून घ्या. सेम असंच आपण जसं वरती केलेलं आहे बघा, अशा प्रकारे हा थ्रेड लावून घ्यायचा आहे इथं. बघा एकदम व्यवस्थित आपला छान होतं, तिथं तुम्हाला चिटकवायची पण गरज नाही आहे. हा इथं मी लॉक करून घेते. एकदा जर लॉक झालं नसेल तर अजून एकदा तुम्ही त्याला डबल लॉक करून घ्या. ठीक आहे, आणि खालून धागा ओढून घ्यायचा. तर अशा प्रकारे आपण इथं हा केलेला स्टिच करून घेतलेला आहे. आता इथं आपण येलो कलरचा धागा करणार आहोत. म्हणजे जसं की आता तुम्हाला सांगते, माझ्याकडं आत्ता सध्या अवेलेबल नाही आहे येलो कलरचा सिल्क थ्रेड. तर हा जो डोली थ्रेड आहे त्याचं मी तुम्हाला नॉर्मल निडलनं तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं आहे ते. ठीक आहे, तर आपल्याकडं जी निडल आहे त्यांना ते होणार नाही, म्हणजे हा धागा जरा जाड असतो, त्यामुळं आपल्याकडं जी डबल तारची जी निडल असते त्याच्यामध्ये तो बसणार नाही. तर ते तुम्हाला मी आपले जे रेग्युलर आपली जी निडल असते ही निडल नॉर्मल निडलनं मी तुम्हाला डोली थ्रेडनं इथं त्याला कसं करायचं हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि तिथं तुमच्याकडं जर का सिल्क थ्रेड असेल तर सिल्क थ्रेडनं तुम्ही जसं की आपण वरची जी चंद्रकोर भरली होती तशा दोन थ्रेड एकत्र घेऊन, दोन गुंडे एकत्र घेऊन तुम्ही हे भरू शकता. ठीक आहे. आता माझ्याकडे येलो कलरचा सिल्क थ्रेड अवेलेबल नाही आहे, संपलेला आहे, त्यामुळं मी तुम्हाला जो डोली थ्रेड आहे माझ्याकडं त्यांना तुम्हाला नॉर्मल निडलनं दाखवते की आपण ते कसं करायचं ते. सुरुवातीला बघू शकता इथे मी हा डोली थ्रेड घेतलेला आहे. इथं मी याला गाठ मारून घेते अशी. ठीक आहे. आणि आता मी इथून काय करणार, आता मी काय करणार, इथून असा तुम्ही त्याला एक तर तिरके पण करू शकता, तिरका असं जसं आपण हे तिरका केलं आहे, किंवा सरळ पण तुम्ही करू शकता. तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही त्याला तिथे करू शकता. आता मी सुरुवातीला तुम्हाला हे सरळच करून दाखवणार आहे. ठीक आहे. डायरेक्ट तुम्ही परत परत खालीवर हे करण्यापेक्षा तुम्ही इथून जे सुई आहे ते इथून अशी तुम्ही वर काढू शकता. हे बघा. ठीक आहे. हे अशा प्रकारे आपण करून घेणार आहोत. इथे तुमचे दोन म्हणजे तुमचं डायरेक्ट दोन्ही प्रकार होऊन जातील. तुम्हाला सिल्क थ्रेडमध्ये पण कसं करायचं हे कळेल आणि डोली थ्रेडमध्ये पण कसं करायचं आहे. आणि ह्याच्या आधी आपलं जे बेसिक आपले सिल्क थ्रेडचे क्लासेस झालेले होते त्याच्यात पण तुम्ही बघितलेलं आहे. हे स्टिचमध्ये आपण ऑलरेडी केलेलं आहे. तुम्हाला ब्लाऊजवर वगैरे आरीच्या वर्कमध्ये, आरी वर्कमध्ये न करता थ्रेडमध्ये तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. जेणेकरून कसं हे जे वर्क असतं बाकीचं ते लवकर त्याचे स्टोन्स वगैरे असतील किंवा बीड्स वगैरे ते काय कालांतराने खराब होतात. पण मी सरळ स्टँडिंगला उभ्या रेषेमध्ये याला बॉर्डर करून घेतलेली आहे. तुम्ही त्याला आडव्यामध्ये पण करू शकता. आता माझ्याकडे इथं सिल्क थ्रेड अवेलेबल नव्हता म्हणून मी हा डोली थ्रेड जो आहे तो यूज केलेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण ही लाईन आता पूर्ण कंप्लीट करून घेणार आहोत. हे तुम्हाला मी फक्त आयडिया यावी कशा प्रकारे होईल हे म्हणून तुम्हाला इथं हा सिल्क थ्रेड ऐवजी आता इथं येलो कलरचा डोली थ्रेड यूज करून दाखवते. तर अशा प्रकारे आपण पूर्ण लाईन कंप्लीट करून घेणार आहोत. बघू शकता इथं आपण ही बॉर्डर पूर्ण कंप्लीट केलेली आहे. ठीक आहे. तर आता राहिलेला इथं जे आहे हा मी इथं थ्रेड कट करून घेते. आता इथं आपण ह्याला बॉर्डर करणार आहोत. तुम्ही शुगर बीट्स जसं तुम्हाला सांगितलं, शुगर बीट्सची तुम्हाला किंवा ज्याची हवी आहे त्याची तुम्ही इथं करू शकता. पण त्याच्या अगोदर हा जो खालचा राऊंड आहे इथं मी एक टिकली चिटकून घेते, कारण आपल्याला इथं त्याला खाली तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरचे तुम्ही तिथं लावू शकता. ठीक आहे, आता मला इथं मी माझ्याकडं रेड कलरचं आहे किंवा मी ग्रीन कलरचे घेते. ठीक आहे, ग्रीन कलरची इथं ही टिकली आपण लावणार आहे. आणि त्याला आता जसं की आपण बाकीचे हे करतो ते सुकून आपण सुकेपर्यंत थोडी त्याची वाट बघणार आहोत आणि सुकल्यानंतर आपण त्याला शुगर बीट्स आणि जे मोठे बीट्स आपण त्यांना त्याला कवर करणार आहोत. ठीक आहे, आता इथं मी माझ्याकडे मी शुगर बीटनं करणार आहे याला बॉर्डर. तुमच्याकडे जर का शुगर बीट्स असतील तर शुगर बीट्स न करा, म्हणजे तुम्हाला जर शुगर बीट्स न करायचं असेल तर शुगर बीट्स न करा, जर का शुगर बीट्स नसतील करायचे तर तुम्ही आपला जरीचा थ्रेड असतो त्याने करा. हे बघा, हे अशा प्रकारे दोन दोन शुगर बीट्स सोडून तुम्ही तिथं त्याला बॉर्डर करा. दोन दोन शुगर बीट सोडून घ्या. छान असा लुक येतो त्याला बघा. तसं तुम्हाला अजून कोणकोणत्या म्हणजे काय काय शिकायला आवडेल हे मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आपण तशा प्रकारे तुमच्या आवडीचं तुम्हाला जे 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 करायचं आहे ते आपण त्यानुसार आपण क्लासेस घेत जाऊ. ठीक आहे, आता हे बऱ्यापैकी बेसिक मी तुम्हाला शिकवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे जमेल. तुम्हाला काय शिकायला आवडेल हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे आपण त्याचे क्लासेस घेऊयात. ठीक आहे, आता तुम्हाला बुट्ट्या वगैरे कशा करायच्या, थ्रेड कसा यूज करायचा, कुठला करायचा, सगळे बेसिक तुम्हाला माहिती आता मिळालेली आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः हे करून आता बऱ्यापैकी एक सुंदर असं तुमच्यासाठी ब्लाऊज करू शकता. पण तो बेसिक हे तुम्ही करू शकता बॉर्डरचे वगैरे, पण तुम्हाला आता ह्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये तुम्हाला काय काय शिकायला आवडेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. म्हणजे आपण तुमच्या ह्यानं आपण क्लासेस घेऊयात, म्हणजे तुमच्याबरोबर बाकीच्या ताईंचं पण होऊन जाईल.
बघू शकता आपण इथं अशी याला बॉर्डर पूर्ण कंप्लीट केलेली आहे. आता आपण हा जो खालचा ही जी लाईन आडवी लाईन आहे याला आपण बॉर्डर करून घेणार आहोत. जसं आपण सेमवरती चंद्रकोरीला करून घेतलेली आहे तशीच आपण इथं करून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण ही पूर्ण लाईन आपण कंप्लीट करून घेणार आहोत शुगर बीड्सनं. इथं तुम्ही कट बीड्स वापरले तरी त्याला सुंदर लुक येईल. बघा आता ही सगळी पूर्ण लाईन मी कंप्लीट करून घेते. अशा प्रकारे आपण खालची जी आडवी लाईन होती ती पण आपण त्याची बॉर्डर पण कंप्लीट करून घेतलेली आहे आणि ही लॉक एंड पॉईंट दिलेला आहे आपण. तर बघा तुम्ही, तर इथून आपण हे याला असं बॉर्डर केलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला अजूनही जर का फुगीर बाजू असेल हवी असेल तर इथं मी जो थ्रेड वापरलेला आहे तो तुम्ही डबल थ्रेडमध्ये केलं तर ह्याला अजून जास्त फुगीरपणा येईल. आता इथं बघू शकता हा जो खालचा भाग आहे तर हा आपण कंप्लीट करणार आहोत. हे सुकलं आहे थोडंसं, तर इथून आता आपण पहिला याला शुगर बीड्सचा आपण आधी राऊंड करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर इथं तुम्ही जे छोटे मोती असतात त्या मोत्यांचा यूज केला तरी चालेल. ठीक आहे, आणि इथं हा याला मी लॉक करून घेतला आहे. आता इथं अजून एक मी याला डबल शुगर बीड्सचा राऊंड देणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तिथं तुम्ही आपले जे स्टोन चेन असते ते पण वापरू शकता. इथं बघू शकता मी इथं शुगर बीड्सचे 2 राऊंड घेतलेले आहेत. आता इथून मी 4 mmचे एक राऊंड आता इथं हे मी 3 mmचे बीड्स घेतलेले आहेत. आता याचा बाहेरचा राऊंड कंप्लीट करणार आहोत.
ठीक आहे, अशा प्रकारे आता आपण हा पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे आपला पूर्ण राऊंड कंप्लीट झालेला आहे. ठीक आहे, आणि ही आपली जी चंद्रकोर आहे ती पण आपली कंप्लीट झालेली आहे. ठीक आहे, बघू शकता इथं तुम्ही रेड कलरचा हे सिल्क थ्रेड वापरून आणि इथे येलो कलरचा सिल्क थ्रेड वापरून तुम्ही हा पूर्ण राऊंड याचा वर्क करू शकता. तर तुम्हाला ही जी आपण चंद्रकोर केली आहे ही कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आरी वर्कच्याबद्दल आपले जे रेग्युलर क्लासेस आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला अपडेट मिळत जाईल. ठीक आहे, तर ही चंद्रकोर तुम्हाला कशी वाटली हे मला प्लीज नक्की कमेंट करून सांगा आणि जशी तुम्हाला सांगितले आहे तशीच तुम्ही प्रॅक्टिस देखील करा. ठीक आहे, तर आजच्या पुरता इथंच आपण थांबणार आहोत. बाकी आपण तुम्हाला जे जे काही शिकायचं आहे ते तुम्ही मला कमेंट करत चला, तशा प्रकारे आपण क्लास घेत चालू. ठीक आहे, तर thank you.